नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं कैलास गावडे गोट फार्म या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आपली फिरिस्ती शेळीपालन आहे आणि आज आपण खास त्यांच्यासाठी उंबराच्या झाडाचा डहाळा केलेला आहे, पाला पाडलेला आहेत आणि सर्व शेळ्या कशा खूप मस्त अशा छान आवडीनं उंबराच्या झाडाचा पाला खात आहेत. तर मित्रांनो, शेळीपालनामध्ये असं अधूनमधून वेगळं चारा त्यांना देणं खूप गरजेचं आहे, कारण एक एक चारा खाऊन सारखाच शेळ्यांना कंटाळा येत असतो. त्याच्यामुळे वेगळ्या चाऱ्याची खूप आवश्यकता आहे आणि म्हणून आज मी उंबराच्या झाडाचा डहाळा केलेला आहे आणि तसं बाजूला गवत पण खूप आहे चरायला. तर अशा पद्धतीचं आपलं शेळीपालन आहे, अर्धबंदिस्त शेळीपालन आहे. तर आजचा आपला शेळीपालनाचा विषय आहे, काही मित्रांच्या आपल्याला कमेंट येतात की बोकड पालन हा व्यवसाय कसा आहे. तर मित्रांनो, मी एकच सांगू शकतो, व्यवसाय सगळे चांगलेच आहेत. शेळीपालन चांगलं आहे, बोकड पालन चांगलं आहे. फक्त आपण तो व्यवसाय आपण कसा करतो, कशा पद्धतीने करतो याच्यावरती त्या व्यवसायाचा डिपेंड आणि इन्कम अवलंबून असतं. आपण समजा म्हटलं व शेळीपालन करायचं, बोकड पालन करायचं, पण त्याच्याकडे जर आपला शंभर टक्के सहभाग जर नसेल तर तो व्यवसाय आपल्याला सक्सेस होऊ शकत नाही. कोणताही व्यवसाय सक्सेस जर करायचं म्हटलं तर त्याला सातत्य लागतं त्या व्यवसायामध्ये आणि लक्षपूर्वक व्यवसायाकडे लक्ष द्यावं लागतं. तर काही लोकांचं कसं असतं, व्यवसाय करायचा म्हणून करायचा आणि त्याच्याकडे लक्ष ठेवत नाही आणि मग लक्ष जर नाही ठेवलं, वेळच्या वेळेवरती लसीकरण नाही केलं, जंतनाशक नाही केलं, खुराक वगैरे वेळेत नाही दिला तर मग तो शेळीपालनाचा व्यवसाय तोट्यामध्ये येतो. तर बोकड पालन ह्या व्यवसायासंदर्भात आपण बोलत आहे, कारण काय होतं, विषय दुसरीकडेच आपला भरकटत चालतो, त्यामुळे त्या विषयाला मी बाजूला जरा थोडा हे देतो, विराम देतो बाकीच्या विषयाला आणि आपला मेन मुद्द्यावरती येतो. तर आपला मेन मुद्दा आजचा आहे बोकड पालन कसं पद्धतीनं करायला पाहिजे. तर बोकड पालन करण्याच्या एक दोन तीन पद्धती आहेत मित्रांनो. त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, पहिली पद्धत म्हणजे आपण एक लहान पिल्ले घेऊन दोन, जर आपल्याकडं दूध असेल, आपल्याकडं जर दूध उपलब्ध असेल तर काय होतं, बाजारामध्ये विक्रीला दोन तीन महिन्याचे पे आपले दोन तीन दिवसाचे पिल्ले विक्रीसाठी येतात. आपल्या नजदीकच्या बाजार जर असेल, तालुक्याच्या ठिकाणी, गावाच्या ठिकाणी जर आपल्या बाजार जर असेल तर त्या बाजाराच्या दिवशी दोन तीन दिवसाचे बघा पिल्ले विकायला येतात. त्याच्यात नर असतात, काही मादे असतात. तर साधारणपणे हजार दोन हजारापर्यंत ते पिल्लं आपल्याला झालेलं विकत भेटतं. आणि जर मित्रांनो तुमच्याकडं जर दूध असेल घरी पाजण्यासाठी तर कमी भांडवलामध्ये सुद्धा हा तुम्ही चांगला व्यवसाय करू शकता. तुम्ही जर एक नऊ दहा पिल्ले मेल खरेदी जर केले, लहान पिल्ले, आणि त्यांना घरी आणून जर आपल्याकडं दूध उपलब्ध आहे ते दूध जर पाजलं, तुम्हाला सांगतो दोन टाईम सकाळ आणि संध्याकाळ, आणि त्यांना वेळेत जंतनाशक केलं आणि खुराक वगैरे जर चारला तर तुम्हाला सांगतो ते बोकड पालन चांगलंच आहे. साधारणपणे पंधराशे दोन हजारांनी तुम्हाला झालेलं पिल्लू मिळत आहे. आणि ते जर पिल्लू तुम्ही दोन तीन महिने जर सांभाळलं तर ते पिल्लू तुम्ही सात आठ हजाराला विकू शकता. तर असा भरपूर जणांनी असा व्यवसाय केलेला आहे. पूर्वी मी सुद्धा असाच व्यवसाय करत होतो. बाजारावरून चार पाच पिल्ले विकत आणायचे, बोकड बघून, मेल बघून आणायचे आणि त्यांना घरी आणलं का आपल्याकडं जर्श्या गाय आहेत त्यांच्या दूध का पाजायचं सकाळ आणि संध्याकाळ. त्यांना बघा असं बाचणीने बाटलीला असं बुचन असतं, त्या बुचनाने दूध पाजायचं आणि एकदा सवय लागली का ते दूध पितात. तर मित्रांनो तुम्हाला मी सांगतो, मी असेच मागे एकदा असेच पिल्ले आणले होते आणि एक नऊ दहा पिल्ले आणले होते, मेल आणले होते. त्यावेळेस काय आपल्याकडे शेळीपालन नव्हतं, माझ्याकडं एक वीस वीस पंचवीस पर जर्शी गाय होत्या आणि दोनशे अडीचशे लिटर दूध माझं निघायचं. आणि त्यावेळेस मी ते पिल्ल्यांचं पालन करून पाहिलं तर मित्रांनो एक तीन चार चार पाच महिन्यापर्यंत जर जे पिल्लं सांभाळली दोन हजाराचं प त्यावेळेस पंधराशेला पाचशेलाच पिल्लू मिळत होतं. पण आता कसा रेट जास्त आहे, आता साधारणपणे एक पिल्लू दोन हजार अडीच हजारापर्यंत मिळतं आहे. तर त्यावेळेस ते पिल्लू फक्त पाचशे हजारालाच मिळत होतं आणि ते पाचशे हजाराचं पिल्लू आपण विकत मी त्यावेळेस आणलं आणि त्यांना दोन तीन महिने सांभाळलं. तर तुम्हाला सांगतो असे नऊ दहा पिल्ले आणले होते माझे, तुम्हाला सांगतो त्यावेळेस हजार रुपयाने दहा पिल्ले आणले होते, एक दहा हजार रुपये माझे गेले. पण तेच पिल्ले मी चार पाच महिने सांभाळले. तेच चार पाच महिने सांभाळल्याच्या नंतर त्या पिल्ल्यांचं माझं एक एक पिल्लू सात सात आठ आठ हजाराला विकलं गेलं. आठ हजार आणि ऐंशी हजार रुपयाचे ते मी ते दहा पिल्ले विकले. आणि म्हणजे मग त्याच्यामध्ये माझं दुधाचा किती जरी का एका पिल्लाला साधारणपणे सकाळचं पावशेर आणि संध्याकाळचं पावशेर अर्धा लिटर दूध खूप झालं. तर तुम्हाला सांगतो अशा पद्धतीने मी सगळे त्या नऊ दहा पिल्लांना दूध पाजायचो. आणि त्यावेळेस काय रेट पण एवढा दुधाला जास्त नव्हता, एक पंधरा वीस रुपये रेट होता. आणि त्या काळामध्ये मी ते बारकालं बोकड पालन केलेलं आहे. तर तुम्हाला सांगतो त्याच्यामध्ये खूप चांगला इन्कम त्यामध्ये मला भेटलेला आहे. आणि तुम्हाला सांगतो मी एक सुरुवातीला फक्त दहा हजार रुपये गुंतवले, पण त्या दहा हजाराचा नफा मला तुम्हाला सांगतो सत्तर ऐंशी हजार रुपये भेटला. आणि त्या सत्तर ऐंशी हजारात फक्त माझं दूध लई झालं लई झालं दही लई जर आपण हे केलं तर दुधाचा फक्त खर्च किती झाला असेल, दूध आणि खुराक एक नऊ दहा हजार रुपये फक्त खर्च झाला. बाकीच्या सत्तर ते ऐंशी हजार रुपये मला, सत्तर हजार रुपये मला तुम्हाला सांगतो, समजा आपण दहा हजार विकत घेतलेचे आणि दहा हजार खुराकाचे आणि दुधाचे धरूया, तर हे वीस हजार कट झाले तर मला तुम्हाला सांगतो त्याच्यामध्ये निव्वळ नफा पन्नास हजार रुपये पाच महिन्यामध्ये मिळालेला आहे. तर पाच महिन्यामध्ये निव्वळ पन्नास हजार रुपये नफा त्या मला पिल्ल्यांमध्ये मिटले मिळालेला आहे. तर अशा पद्धतीनं ज्यांचं बुवा मोठा बोकड वीस दहा पंधरा वीस हजाराचा घ्यायचा आणि त्याला एक दीड वर्ष दोन वर्ष सांभाळावं लागतं. तर तुम्ही जर ज्याची ऐपत नाही अशा मित्रांनी जर तुम्हाला सांगतो जर एक असे चार दहा पिल्ले जर आणले तर त्याच्यापासूनसुद्धा तुम्ही छोटा व्यवसाय सुरू करता आणि त्या छोट्या व्यवसायाचंच नंतर खूप मोठ्या बलाढ्य विशाल अशा व्यवसायामध्ये त्याचं रूपांतर होत आहे. तर तुम्ही जर अशा पद्धतीने जर तुम्हाला मित्रांनी सांगतो तुम्ही जर अशा पद्धतीने व्यवसाय जर करण्याचा जर प्रयत्न केला तर नक्कीच तुम्हाला सांगतो त्याच्यात शंभर टक्के तुम्हाला यश मिळणार आहे. तर मग तुम्ही तो तुम्ही मेल पाठी घेऊन तो व्यवसाय करू शकता, बोकड पालनसुद्धा व्यवसाय करू शकता. तर अशा पद्धतीने जर तुम्ही जर तो बोकड पालनाचा व्यवसाय जर केला तर तुम्हाला सांगतो एक महिन्या आपल्या एक वर्षभरात तुमच्याकडं लाखो रुपयाचं भांडवल तयार होईल आणि त्या लाखो रुपयाचं भांडवल जर तयार झालं तर त्याच्या माध्यमातून तुम्ही गोट फार्म थोडा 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 असा गोट फार्म वाढवू शकता, मोठा करू शकता, त्याच्यामध्ये मोठी सुधारणा करू शकता. आणि सुरुवात छोटी असणार तुमची, पण तुम्ही जर त्याच्यावरती चांगलं लक्ष दिलं तर त्याचं खूप मोठा असं फायदा होणार आहे. तर अशा पद्धतीने ज्यांचं बुवा शेळीपालन करायचं किंवा खूप मोठं असं बोकड पालन करायचं, मेल पालन करायचं, पैशाची आर्थिक परिस्थिती नाही, अशा मित्रांनी जर ह्या व्हिडिओमधून बोध घेतला आणि एक दहा पाच जर मेल आणले आणि ते मेल तुम्हाला सांगतो एक पाच पाच सहा महिने जर तुम्ही सांभाळले तर त्या पाच सहा महिन्यामध्ये ते मेल तुम्हाला खूप मोठं इन्कम देणार आहेत. आणि तेच मेल जर तुम्ही चांगल्या क्वालिटीचे असले आणि चांगल्या दिवस जास्त दिवस सांभाळले, जास्त दिवस जर सांभाळले तर तुम्हाला सांगतो तेच दहा मेल तुमचे दोन तीन लाखाचीसुद्धा तुम्हाला गंमत करू देऊ शकतात. तर ती फक्त एक दीड वर्षाची गंमत आहे. एक दीड वर्ष जर तुम्ही त्यांना चांगला दीड वर्ष जर चांगला जीव लावला तर एक एक मेल तुमचा पंचवीस हजाराला जाणार आहे. जे तुम्ही दहा हजार आणि पंधराशे दोन हजाराला पिल्लू आणलं आहे ते पिल्लू दीड वर्ष जर तुम्ही सांभाळलं तर ते पिल्लू तुमचं पंचवीस हजाराला पार शंभर टक्के जाते. तर अशा पद्धतीनं तुम्ही ज्यांची बुवा परिस्थिती नाही, आपण एकदम मोठा गोट फार्म करू शकत नाही, मोठं मेल पालन करू शकत नाही, अशा मित्रांनी जर अशा छोट्या पद्धतीपासून जर सुरुवात जर केली तर त्याचं एक दिवस खूप मोठ्या व्यवसायामध्ये रूपांतर होऊ शकतं. फक्त मात्र तो व्यवसाय करण्यासाठी आपल्यामध्ये चिकाटी जिद्द हवी आणि चिकाटी जिद्द जर असेल तर शंभर टक्के तो व्यवसाय तुम्ही सक्सेस करू शकता.
तर ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओमध्ये असं खूप काही सांगण्यासारखे आहे ना, असे भरपूर आपले माहितीपूर्ण व्हिडिओ आहेत. तर नक्की व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो कमेंट करून सांगायचं आहे आणि व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि आपल्या मित्रमंडळींना शेअर पण करायचा आहे, जेणेकरून ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जो कोणी बेरोजगार तरुण असेल त्याला नक्कीच याच्यातून रोजगार मिळेल. आणि चॅनलला सबस्क्राईब करायचे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.